Welcome to everyone on Rathod MPSC online YouTube channel. तर चला आज आपण पाहणार आहोत 19 डिसेंबर 2024च्या चालू घडामोडी. थर्ड I चित्रपट महोत्सव 10 ते 16 जानेवारी दरम्यान मुंबई व ठाणे येथे होणार. तर पहा, 21वा थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सव 10 ते 16 जानेवारी या कालावधीत मुंबई व ठाणे येथे आयोजित केला जाणार आहे. थर्ड I ही एक संस्था आहे, ती संस्था दरवर्षी फिल्म फेस्टिवल घेत असते. यावर्षी कुठे भरणार आहे तर मुंबई व ठाणे. महोत्सवात गीतकार जावेद अख्तर यांना आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार देण्यात येणार असून पत्रकार रफिक बगदादी यांना सत्यजित रे मेमोरियल पुरस्कार देऊन सन्मानित केले जाणार. तर पहा, आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार जावेद अख्तर यांना, तर सत्यजित रे मेमोरियल पुरस्कार हा रफिक बगदादी यांना देऊन सन्मानित करण्यात येणार. नेक्स्ट आहे डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन नुकतेच झाले. तर त्यांच्या निधनाबद्दल देशामध्ये 7 दिवसाचा दुखवटा आता जाहीर करण्यात आला आहे. मनमोहन सिंग यांच्या स्मरणार्थ 26 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 पर्यंत देशभरात 7 दिवसांचा राजकीय दुखवटा जाहीर केला. नवी दिल्लीतील निगमबोध घाटावर, तर हे परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते की त्यांचे अंत्यसंस्कार कोणत्या घाटावर करण्यात आले, तर निगमबोध घाटावर. संपूर्ण लष्करी सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले. कधी करण्यात आले तर 28 डिसेंबर 2024 रोजी. त्यांचे इम्पॉर्टंट लिखित पुस्तक होते चेंजिंग इंडिया. तर पहा, नेक्स्ट आहे संरक्षण मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲप लॉन्च केले. तर राष्ट्रपर्व नावाची वेबसाईट सुद्धा आहे आणि राष्ट्रपर्व नावाचे ॲप सुद्धा लॉन्च केले. कोणत्या मंत्रालयाने केले तर संरक्षण मंत्रालयाने. 25 डिसेंबर 2024 हा अटल बिहारी वाजपेयी यांचा बर्थडे होता, आता जयंती म्हणून साजरी केली जाते. तर पहा, 25 डिसेंबर 2024 रोजी सुशासन दिन. पहा, 25 डिसेंबर 2024 ही अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आता सुशासन दिन म्हणून साजरी केली जाणार. वेबसाईट व मोबाईल ॲपवर प्रजासत्ताक दिन, बीटिंग रिट्रीट सेरेमनी, स्वातंत्र्य दिन इत्यादी मंत्रालयाने आयोजित केलेल्या राष्ट्रीय कार्यक्रमाच्या संघटनेशी संबंधित इथे माहिती दिली जाणार.
प्रजासत्ताक दिन 2025 याची थीम आहे सुवर्ण भारत, वारसा आणि विकास. 36वा प्रजासत्ताक दिवस, सॉरी 76वा प्रजासत्ताक दिवस यावर्षी साजरा करण्यात येणार. प्रजासत्ताक दिन प्रमुख पाहुणे यावर्षी इंडोनेशियाचे नवे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे आहेत. प्रजासत्ताक कार्यक्रम पहा कुठे पार पडणार, तर दिल्ली येथील कर्तव्य पथावर. पहिले होत होता, आता नवीन नाव आहे राजपथ. काही नुकतीच प्रकाशित झालेली पुस्तके तर पहा, Chanakya on food economics and society हे पुस्तक आहे अभिजित बॅनर्जी, हे अर्थशास्त्रज्ञ आहेत. तर पहा, Bring It On the Incredible Story of My Life Doctor Deepa Malik यांचं पुस्तक आहे. तर डॉक्टर दीपा मलिक पॅराऑलिम्पिक विजेते आहेत, त्यांचं पुस्तक आहे Bring It On. Friends India's Closest Strategic Partners हे श्रीराम चोलिया यांचं पुस्तक आहे. विदेश नीती संबंधितलं हे पुस्तक आहे. Because of This a History of Indo-Pak Air War December 1971 कोण लिहिलं आहे, तर एअर मार्शल विक्रम सिंग यांनी लिहिलेलं आहे. डॉक्टर संजीव कुमार यांनी लिखित पुस्तक आहे Treasure of Gupta Empire. Sanjeev Kumar यांनी हिस्टॉरिकल बुक लिहिलेलं आहे गुप्ता एम्पायर, जे की सतवाहनानंतरचं एम्पायर आहे, त्याच्याविषयी याच्यामध्ये माहिती दिली गेलेली आहे. Valour and Honour Major General Ian Cardew and Major General Jagbir Singh यांनी हे लिहिलेले पुस्तक आहे. वाय भारत मॅटर्स हे भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी लिहिलेले पुस्तक आहे. तर पहा, अरुंधती रॉय यांनी स्वतःची आता आत्मचरित्र लिहिलेलं आहे, memoir Mother Mary Comes to Me हे पुस्तक आता लॉन्च होणार आहे. पहा, रिसेंटली आता 2025 मध्ये हे पुस्तक लॉन्च होईल, Mother Mary Comes to Me. Thank you. Like, share and subscribe. Join our Telegram channel @RAMPSC.